जो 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 रे गुरुवर्या बाळा दत्तात्रया, जो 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 रे गुरुवर्या बाळा दत्तात्रया, जो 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 रे. अनुसूया माता पतिव्रता अत्री ऋषींची कांता, धन्य त्रिलोकी गृही असता श्री हरिशंकर दाता, येती अतिथी पहाया बाळा दत्तात्रया, जो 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 रे गुरुवर्या बाळा जो जो रे बाळा जो जो रे. त्रिवर्ग भूकेने पीडिलो तुझ्या द्वारी ठाकलो, माध्यान्ह समया बहु थकलो, म्हणसी माते आलो देई सिद्धान.
गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माथा. छेई खेळे कामे तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी.
म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. त्रैगुण्य पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण आज दत्त जयंतीच्या कार्यक्रमासाठी आपण इथं जमलेलो आहोत. तर आधी सुरुवातीला दत्त जन्माची कथा होणार आहे. दत्त दत्तात्रेयांचा जन्म होईल, त्याच्यानंतर नैवेद्य आणि नेहमीप्रमाणे आरती. आता जे दत्तात्रेयांचं जे कथा होणार आहे तेच आजचं प्रबोधन समजायचं. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा, दत्ता दत्तात्रेयांचा जन्मदिवस. आज दत्तात्रेय या तिथीला अवतरले म्हणून आपण आज दत्त जयंती साजरी करतो. आता दत्तांच्या बऱ्याच कथा आहेत, बऱ्याच ग्रंथामधून वेगवेगळ्या कथा आहेत. ब्रह्मपुराणात आहे, दत्त महात्म्यामध्ये आहे, भागवतामध्ये आहे. आपण आज दत्तपुराणातील एक कथा घेणार आहोत, जन्माची कथा. अत्री ऋषी आणि अनुसया. अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये नारद मुनी सहज आपले भेटायला आले. वाटलं त्यांना जावं म्हणून ते अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये आले. अत्री ऋषी घरामध्ये नव्हते, ते नदीला स्नान संध्या करण्यासाठी गेले होते. अनुसया एकटीच होती. त्यांना वाटलं तिच्याशी गप्पा माराव्यात, बसावं, बघू तरी काय होतंय, कसं मला वाटतंय, म्हणून ते बसले. तिच्याशी गप्पा मारल्या. त्यांना इतकं छान वाटलं तिच्याशी बोलताना बोलताना त्यांना जाणवत होतं तिचं पातिव्रत्य, तिचं सात्विकपणा आणि तिचं सत्व, आणि विशेष म्हणजे मत्सर विरहित तिचं वागणं होतं. फार महत्वाचं आहे स्त्रियांच्या बाबतीत, अगदी जवळचा गुण आहे स्त्रियांचा हा, पण त्याच्या विरहित, मत्सर विरहित ती वागत होती. तिच्या बोलण्यात त्यांना जाणवलं. खूप खुश झाले नारद मुनी, आनंद वाटला. पण अत्री ऋषींची काही त्यांची भेट झाली नाही. तिथून लगेच निघाले आणि ब्रह्मलोकात आले. तिथं ब्रह्मा, विष्णू, महेश. ब्रह्माची पत्नी कोण? सावित्री. विष्णूची पत्नी लक्ष्मी आणि महेशाची पत्नी पार्वती, उमा किंवा पार्वती देवी. तर नारदांचं आपल्याला माहीत आहे, कढीचाच नारद म्हणतो आपण. त्यांना काहीतरी तिथं सुचवायचं होतं, कळ लावायची होती. त्या तिघी सावित्री, उमा आणि लक्ष्मी तिघी बसल्या होत्या. आले नारद मुनी नारायण नारायण करत आले. त्या तिघींनी त्यांचं स्वागत केलं. ते म्हणाले, आत्ता मी अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये गेलो होतो. काय अनुसया आहे, काय तिची सात्विकता आहे, किती साध्वीपण आहे तिचं, सत्व आणि मुख्य म्हणजे पातिव्रत्य आणि मत्सर विरहित तिचं जीवन. एवढे सगळे गुण वर्णन केल्यानंतर झालं या तिघींचा तिळपापड झाला. तिघी जणी एकत्र आल्या आणि सांगू लागल्या, काय करायचं गो, आपल्यापेक्षा ही पातिव्रत्य पण सांगतायत हे, आपल्यापेक्षा साध्वी, आपल्यापेक्षा सात्विक, हे शक्यच नाही. मग आपण असं करू, आपल्या तिघी आपापल्या नवऱ्यांना सांगू की त्यांचं सत्वहरण करायला. कुणाचं? अनुसयाचं. मग लक्ष्मी सांगते विष्णूला, पार्वती सांगते शंकराला आणि सावित्री सांगते ब्रह्मदेवाला की आत्ताच्या आत्ता तुम्ही जा आणि तिचं सत्वहरण करा.
त्यांना वाटतं हे काय असलं सांगतेस तू, हे कसं काय? आता पूर्वीपासूनचा बघा इतिहास कसा, सगळे नवरे बायकांच्या ताब्यात. आता काय मला माहीत नाही आणि आपण त्याच्यावर बोलायचं पण नाही. हट्ट धरल्यामुळं तिघांनी विप्राचा म्हणजे ब्राह्मणाचा वेश घेतला आणि कुठं आले? अत्री ऋषींच्या आश्रमात. अत्री ऋषी गेले होते, ते पण नेमकं हे गेल्यानंतर ते पण संध्येला तपश्चर्या त्यांची सतत चालू असायची अपत्यासाठी. नदीवर गेले होते, हे तिघ जण आले. आल्या आल्या भिक्षांदही म्हणून दारात तिघं उभारले. अनुसया माता पुढं आल्या. दारी आलेल्या याचकाला विनमुख अजिबात पाठवायचं नाही, त्यांचा नेम होता. त्यांनी सांगितलं आम्हाला भिक्षा वाढा. आत गेली ती भिक्षा आणण्यासाठी. या तिघं एकमेकाकडे पाहू लागले. तिने भिक्षा आणल्याबरोबर त्यांनी सांगितलं, अशी भिक्षा आम्ही घेणार नाही. मग कशी पाहिजे तुम्ही सांगा, त्याप्रमाणे मी भिक्षा वाढीन, पण माझ्या घरी आलेला याचक परत जाता विनमुख परत जाता कामा नये. त्यांनी सांगितलं तिघांनी, ब्रह्मा विष्णू महेश, वाटेत बसू नका तुम्ही
इथे.
तेव्हा आम्हाला विवस्त्र अवस्थेत आम्हाला तो भिक्षा वाढ असं म्हणल्यावर ती आत गेली. आपल्या तपाच्या सामर्थ्याने ओळखलं की हे तिघजण देव आहेत. घरात गेली, कमांडूलमध्ये तीर्थ होतं, ते तीर्थ हातात घेतलं, बाहेरून ह्या तिघांच्याही अंगावर शिंपडलं. तिघांच्या अंगावर शिंपडल्याबरोबर हे तिन्ही कोण झाले? बाळ, छोटी बाळे झाली. तेवढ्यात ह्या तिघांना तिने पाळण्यात झोपवलं होतं आणि तिघांनाही पदराखाली घेतलं, म्हणजे ते विनमुख जाणार नाहीत म्हणून तिघांनाही पदराखाली घेतलं. तेवढ्यात अत्री ऋषी आले. त्यांनी पाहिलं की काय प्रकार आहे हा. तिने सांगितलं असं असं झालेलं आहे आणि असं असं सगळा लोक वृत्तांत सगळा कथन केला. तेवढ्यात तिकडं ह्या तिघी जणी सावित्री, सरस, लक्ष्मी आणि पार्वती अजून आपले नवरे कसे काय आले नाही, काळजीत पडल्या, काय झालं असेल. तिघी जणी इकडं पुन्हा परत आल्या. तिघी जणी आल्याबरोबर त्या तिघांनी ओळखलं, छोट्या बाळा असले तरी शेवटी ते देवरूप होतं, आपल्या आपल्या बायका आलेल्या आहेत शोधत. अत्री ऋषी म्हणजे काय प्रकार आहे, असं का झालं? त्यांनी सांगितलं असं असं नारद मुनींनी कळ लावली, नारद मुनींचा हा सगळा प्रकार आहे, नारद मुनीमुळं हे सगळं घडलंय. असो ठीक आहे, हे तिघं मुलं छोटे छोटे कोण आहेत? मग हे तिघं जे ब्रह्मा विष्णू महेश जे आले होते त्यांनी आशीर्वाद दिला की तू कुणाला दिला, अनुसयेला आणि अत्री ऋषीला. कितीतरी तू अपत्यासाठी तपश्चर्या केलीस, एका पायावर उभा राहून वायू भक्षण करून कितीतरी वर्ष अत्री ऋषींनी तपश्चर्या केली होती अपत्यासाठी. त्यांची ती इच्छा त्या दिवशी पूर्ण झाली. आता ब्रह्मानी आशीर्वाद दिला, विष्णूने आशीर्वाद दिला आणि महेशाने पण आशीर्वाद दिला आणि सांगितलं की हे तीन बाळं म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश आहेत. आता त्यांची रूपं त्यांनी वेगवेगळी केली होती. आता ब्रह्मा जे होते त्यांनी त्यांच्या अंशातून चंद्र झाला, महेशाच्या अंशातून दुर्वास ऋषी झाले आणि ल विष्णूच्या अव अंशातून दत्त प्रगटले. असे हे ब्रह्मा विष्णू महेशाचं रूप, तिथं त्यांचा जन्म झाला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, भगवान दत्तात्रय महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जय जय श्री स्वामी समर्थ.
जय जय श्री स्वामी समर्थ.
जय जय श्री स्वामी समर्थ.
अजून एक.
जय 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
छान.